Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज चहा पाणी झाले, आता गाय बांधायच्यात. अंकिता करते भाजी, भेंडीचं कालवण चालू आहे अंकिताचं. तिकडं वालाच्या शेंगाचा च कालवण करायचं. बघू आता बाहेर काय चाललंय. बाय आपलं तोंड धुती बघा, परू खेळती हं. आता मी नाना गुर मी ना आता गाय वासरू बांधायला पट तिकडं टिंबेच्या माळाला चाललो. गाया बांधल्यात, आता चाललोय घरी. शेळ्यांना खायला आणावं लागेल. सगळ्यात आधी आता आंघोळ करतो, मग शेळ्यांना खायला आणायला जातो. चला मित्रांनो, आता चाललोय कामाला पठाडावर. आज काकांच्या इथं चाललोय, औषध का काय मारायचे बघू, तिथे गेल्यावर काय ठरतं. आळीचं औषध मारायचं काम चालू आहे काकांचं. आता मी आलोय मारणार आहे औषध. मारताना काका एवढा पण मारतो मी पण काय. काका गेले मित्रांनो आता जेवण करायला. आता येते का नाही ह्याची गॅरंटी नाही. मग औषध देऊन गेलं म्हणलं येणार नाही ते. आता आपल्या पद्धतीने आपण औषध ओके मारून घ्यायचं, आपापल्या हिशोबाने ओके काम करायचं. मका बघा, आपण मागच्या वेळेस ह्याला एरियाचं खत टाकलो ह्याच मकाला काकांच्या. आता कशी काळी भोर उठली. आता आपलं आळीचं औषध मारून झाले मित्रांनो. आता पावणे दोन होत आलेत. आता आपण काकाला फोन करून विचारू काय म्हणजे त्याच्यावर कोणा तणनाशक आणायचे का दुसरं काय नियोजन आहे, बघू काका काय म्हणते, त्या हिशोबाने मोर्चा कामाचं नियोजन करू. सकाळच्या पारी कामाला येत आणि अकरा कधी वाजतात कळत नाही, आणि कामाला आल्यावर टाइमच जात नाही. असं कधी झाले का तुमचं मित्रांनो? सकाळच्या पारी कामाला येत आणि अकरा कधी वाजतात कळत नाही, आणि कामाला आल्यावर टाइमच जात नाही. असं कधी झाले का तुमचं मित्रांनो? झाली कामावरून सुट्टी, तर त्यांना शेंगा निवडायच्या तो आलाच आहे. मग काय आपलं पंढरीची वारी चलत चालली आपली. काय कोण आहे?
अवा अवा.
हा, कोण आहे मी? हा,
अवा अवा.
पप्पा म्हण बरं, पप्पा.
हात पाय धुतो औषधाच नाही.
अवा अवा.
बघा मस्त ती भाजी आपली अंकिता आणि इकडे परून हसा येते. काय गो बाबू
अवा अवा.
हसून दाखवते पप्पाला. हा, हा, ठेका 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 दाखव मम्मीला ठेका. अय्या.